संत तुकडोजी महाराज. जयपूरचा राजा चंद्रपूरच्या ताडोबा अरण्यात शिकारीसाठी गेला होता. तेव्हा माणिक नावाच्या मुलाने त्याला अहिंसेची शपथ घ्यायला लावली. हाच माणिक पुढे संत तुकडोजी महाराज म्हणून प्रसिद्धीस आला. संत तुकडोजी महाराजांच्या वडिलांचं नाव बंडोजी इंगळे ठाकूर आणि आईचे नाव मंजुळा. आडकोजी महाराजांच्या सानिध्यात जेव्हा हा माणिक आला तेव्हा आडकोजी महाराजांनी त्याचे नाव तुकड्या असे ठेवले. पुढे ते संत तुकडोजी महाराज झाले. ते स्वतः कवणे करत आणि खंजिरीच्या तालावर बेभान होऊन गात असत, नाचत असत, तासन तास नाचत असत आणि गात असत. म्हणूनच सर्व लोक त्यांना देवबाबा म्हणू लागले. पुढे साने गुरुजींनी जेव्हा पंढरपूरच्या मंदिरात अस्पृश्यांना प्रवेश नव्हता तेव्हा त्या प्रवेशासाठी उपोषण केलं होतं आणि त्याला समर्थन देण्यासाठी संत तुकडोजी महाराजांनी लोकांच्या सह्या आणल्या होत्या. आचार्य विनोबा भावे यांनी भूदान चळवळ चालू केली. या भूदान चळवळीत कितीतरी जमिनी घेऊन त्यांनी दान केल्या होत्या. अशा संतांचं हे महान कार्य त्यावेळच्या स्वतंत्र भारताचे प्रथम राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद यांना कळले तेव्हा त्यांनी राष्ट्रभवनात बोलावून त्यांचा सत्कार केला आणि राष्ट्रसंत ही पदवी देऊन त्यांना गौरविण्यात आले. आणि या संत तुकडोजी महाराजांनी राष्ट्र ग्रामगीता हा ग्रंथ लिहिला. धन्यवाद.